श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे होळी. होळी या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण होळीच्या दिवशी आपल्याकडून काही चुका या होऊन जातात आणि पुढे जाऊन आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागतो. आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. भरपूर वेळा आपण होळीमध्ये काही वस्तू या टाकत असतो, पण होळीमध्ये काही वस्तू टाकण्याचे देखील नियम आहे. तसेच holikadahan हे काही व्यक्तींनी चुकूनही पाहू नये. तर कोणत्या व्यक्तींनी holikadahan पाहू नये, तसेच कोणत्या वस्तू या होलिकेमध्ये टाकायच्या नाही, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण होलिकेमध्ये नारळ हे सर्वच जण टाकत असतात. तर नारळ टाकताना आपल्याला ओला जो नारळ आहे, ज्या नारळामध्ये पाणी आहे असा नारळ होलिकेमध्ये चुकूनही टाकायचा नाही. भरपूर जण उतारा करतात आणि मग तो नारळ होलिकेमध्ये टाकत असतात, पण आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ओला नारळ ज्याला पाणी आहे असा नारळ आपण होलिकेमध्ये टाकायचा नाही. त्याऐवजी तुम्ही ज्या नारळामध्ये पाणी नाही असा नारळ टाकू शकता किंवा तुम्ही खोबऱ्याची वाटी टाकली तरी पण चालेल. तसेच आपण जी काही होळी पेटवत असतो, होळी पेटवण्याच्या अगोदर आपल्याला त्याखाली थोडंसं कुंकू टाकायचं आहे. कुंकू टाकल्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती ही दूर होत असते, तसेच आपलं जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर होत असतं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे होळीमध्ये आपण भरपूर वेळा ऊस हा टाकत असतो किंवा जेव्हा होळी पेटवायला घेतो त्याच्या कडेने आपण ऊस हा ठेवत असतो. तर ऊस ठेवताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ज्या ऊसाला पाने आहेत असाच ऊस आपल्याला होलिकेमध्ये टाकायचा आहे. ज्याला पाने नाहीत असा ऊस होलिकेमध्ये आपण चुकूनही टाकायचा नाही. आता हे जे काही holikadahan चालू असते तर ते काही लोकांनी बघू नये असं म्हणतात. त्यामध्ये गर्भवती स्त्रियांनी holikadahan चालू असताना ते बघू नये, तसेच होलिकेला फेरे देखील घालू नये आणि होलिकेची पूजा देखील करू नये असं म्हणतात. मग अशा स्त्रियांनी घरीच बसून तुम्ही ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः किंवा ओम धनदाय स्वाहा या मंत्राचा जर जप केला तर आपल्याला धनप्राप्ती देखील होईल आणि होलिकेचा आशीर्वाद देखील मिळेल. पण आपल्याला होलिकेची पूजा तिथे जाऊन करायची नाही, कारण की तिथे holikadahan हे चालू असतं. तसेच ज्या महिलांना किंवा कुमारिकांना मासिक धर्म आहे त्यांनी देखील holikadahan हे बघू नये. अगदी तुम्हाला वाटत असेल की holikadahan चालू आहे, आपण त्याच्या जवळ तर जाणार नाही, मग लांबून तरी आपण holikadahan बघावे, तर अशी चूक आपण चुकूनही करायची नाही. आपण लांबून देखील holikadahan हे बघायचे नाही. तसेच भरपूर वेळा आपण केस मोकळे सोडत असतो, कारण की आपण नवीन साड्या घालत असतो आणि मग त्यावरती साज शृंगार करतो, त्यामध्ये आपण केस देखील मोकळे सोडतो. तर आपण holikadahan ज्यावेळेस करत असतो तेव्हा आपल्याला केस मोकळे सोडून चुकूनही जायचं नाही, कारण की या दिवशी पौर्णिमा आहे आणि आपण जी काही पूजा करणार आहोत ती रात्रीचीच करणार आहोत.
रात्रीच्या वेळेस नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये असते आणि जर आपण केस मोकळे सोडले तर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा आपल्यावरती पडत असतो. त्यामुळे आपण होलिकेची पूजा करत असताना चुकूनही केस मोकळे सोडायचे नाही. तुम्ही दिवसभरामध्ये केस मोकळे सोडू शकता, पण संध्याकाळी जेव्हा आपल्याला होलिकेची पूजा करायला जायचं आहे, holikadahan करायला जायचं आहे, तेव्हा आपण केस मोकळे चुकूनही सोडायचे नाही. अगदी महिलांनी आणि कुमारिकांनी देखील केस मोकळे सोडायचे नाही. आपण या होलिकाच्या वेळेस भरपूर साज शृंगार करत असतो, तर यामध्ये आपण मॅचिंगच्या काळामध्ये काळ्या रंगाच्या बांगड्या देखील परिधान करत असतो, काळ्या रंगाची टिकली देखील लावत असतो. तर या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाच्या बांगड्या या घालायच्या नाही. तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालू शकता. तसेच टिकली देखील काळ्या रंगाची लावायची नाही आणि आपण काळ्या रंगाचे कपडे हे देखील परिधान करायचे नाही, कारण की काळ्या रंगाचे कपडे जर आपण या दिवशी परिधान केले तर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावरती पडत असतो. मग आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, ती सेवा फलदायी ही ठरत नाही आणि त्याचा दुष्परिणाम हा आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे आपण देखील काळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाही आणि मुलांना देखील काळ्या रंगाचे कपडे घालायला द्यायचे नाही. त्याऐवजी तुम्ही पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे कपडे हे घालू शकता. अगदी हिरव्या रंगाचे कपडे घातले तरी पण चालतील, फक्त काळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. आपण जेव्हा होलिकेला जात असतो तेव्हा आपण पुरणपोळीचा नैवेद्य हा अर्पण करत असतो. ज्यांना होलिका दहनाच्या वेळेस पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करणे शक्य नसेल तर त्यांनी गोड दुसरा नैवेद्य अर्पण केला तरी पण चालेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, होलिकेला जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला गोडच नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग अगदी तुम्ही गोड पुरी बनवली तरी पण चालेल, फक्त नैवेद्य हा गोड पाहिजे. तसेच भरपूर ठिकाणी ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे, ज्यांची पहिली होळी आहे, त्यांना देखील ही होळी पाहून दिली जात नाही. तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही देखील त्या पद्धतीचा अवलंब हा करायचा आहे. आता हे holikadahan झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला होलिकेची राख घरी आणायची आहे. जी पण व्यक्ती आजारी आहे तिला सतत म्हणजे महिनाभर आपल्याला त्या व्यक्तीच्या कपाळाला ही राख लावायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, भरपूर वेळा आपल्या घरातील लहान मुलं सारखी सारखी आजारी पडत असतात, तर त्यांना तुम्ही रोज ही राख लावा. ही राख लावल्यामुळे त्यांचं आजारपण हे दूर होईल. तसंच एखाद्याला कोणताही रोग जडलेला असेल, अगदी भरपूर दिवसाचा रोग असेल, त्या व्यक्तीला देखील तुम्ही ही राख लावू शकता, त्यामुळे त्याचे देखील आजारपण हे दूर होईल. तसेच ही जी काही राख आहे ती अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील ही राख शिंपडू शकता. अगदी घरातील चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपल्याला ही राख शिंपडायची आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये होत असतो. तर या होलिकेमध्ये सात्विक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपण जर या राखेचे काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.